नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरूरच्या बाजारमध्ये आणि ह्या बाजारच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे शेळी, बोकड, पिल्ले, मेंढी, त्यांची लहान पिल्ले या सर्वांच्या किमती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, जेणेकरून असे खूप छान सुंदर माहितीचे बाजारचे व्हिडिओ आपणाला पाहायला मिळतील. म्हणून म्हणतो आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो चला आपण ह्या व्हिडिओला आता सुरुवात करत आहे. तर बघू शकता खूप छान सुंदर बाजार आहे.
तो मुक्का पोरग एवढं तळतळ करू
घेऊ द्या व्हिडिओ, घेऊ द्या मला. बत्तीस हजार रुपये किंमत सांगितली, बत्तीस हजार रुपये किंमत सांगितली. देणार केवढ्याला?
हजारी कमी करू.
हजार कमी करायचं मग एकतीस हजार रुपये किंमत आहे या शेळीची. आणि गा म्हणे आता खाली व्हायला बघा, पंधरा दिवस टाइम आहे.
जा यार. नको नको, तू पैसे मोज बोले. अरे थांब जरा, थांब, नको घेऊन जाऊ.
एकच नंबर क्वालिटीची शेळी आहे बघा.
अरे तुम्ही बकरा
बत्तीस हजार किंमत सांगितली शेळीची, एकतीस हजार रुपयाला किंमत द्यायची त्यांना.
तीनला साडेतीनला देत बस जा. तुम्हाला लय राग आहे.
बघा असन कोणी तर नंबर सांगा.
अहो, जरा विश्वास ठेवा, लक्ष्मी शपथ भूल झाला तरी थांब.
नव्याण्णव पंच्याहत्तर एक्कावन्न एकसष्ट सत्याऐंशी.
यांची काय सांगितली इकडं?
हिचे सतरा हजार.
हिची सतरा हजार, पले त्या दोन खाट्या आहेत, पस्तीस हजार.
त्या खाटे आता. हा पस्तीस हजार.
फाशी लागन तुझी. अरे जा यार, फालतू हुशारा करू राहिले आता.
अ, घेतला काय भाऊ व्हिडिओ बनवून आपण केवढ्याला घेतला?
ह्यो बत्तीस हजार रुपयाला.
पहा बत्तीस हजार रुपयाला या दादाने खरेदी केलाय. बिट्टलचा आहे.
बीटल नोजिंग बिजिंग पा.
पहा त्याची कानाचा पंच, कान वगैरे लेंथ कानाची एकच नंबर बिट्टल. दाती कसा आहे?
रात्री चार हजार.
चार दाती. देणार परत? नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन बावन्न पन्नास एकवीस.
त्र्याण्णव छप्पन बावन्न पन्नास. तर पहा यांनी नंबर सांगितलाय आणि त्यांना विकायचा आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांनी सांगितलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पत्ता काय आहे तुमचा?
हा घोडेगावमध्ये फार्म आहे आपला.
घोडेगावमध्ये फार्म आहे त्यांचा, Kailas Gawade goat farm. मालक काय किंमत सांगितली?
ते सांगितले तीन हजार.
तीन हजार रुपये किंमत सांगितली. किती दिवसाच पिल्लू आहे?
पंधरा दिवस.
पाठ आहे का बोकड?
बोकडे.
देणार केवढ्याला?
देऊ अडीच हजार.
पहा तीन हजार किंमत सांगितली, अडीच हजाराला द्यायचा त्यांना. ओ काय सांगितली किंमत यांची? सव्वा तीन हजार रुपये किंमत सांगितली पिल्ल्यांची. किती दिवसाचे आहेत?
आणि फायनल द्यायचे कसे? तिन्ही. पहा, सव्वा तीन किंमत सांगितली, तीन हजार रुपयांनी फायनल द्यायचे. बोकड पाठी आहेत सर्व, खूप छान सुंदर पिल्ले आहे पाळासाठी. घरी किती शेळ्या आहे आपल्या? दहा बारा शेळ्या आहेत. नंबर सांगताय तुमचा?
दे ना.
सांगा बरं. एक्क्याण्णव बहात्तर चौऱ्याऐंशी अठ्ठावीस. पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे. यांच्याकडे घरी सुद्धा कोणाला पाहिजे असेल तर मिळतील. द्या ना घरी आल्यावर. हां, पहा, चांगले पिल्ले आहेत. सहा हजार रुपये जोडीचे सांगितलेत आणि दोन्ही बोकड आहेत. याचं काय सांगितले? काय सांगितले यांचं?
बाहेर गेलेले.
बाहेर गेलेत का? काय किंमत सांगितली या पिल्लाची? पिल्लाची काय किंमत सांगितली? दोन हजार. द्यायचं केवढ्याला? दोन हजारालाच द्यायचं.
काय
पहा, इथं सुद्धा पिल्ले छान छान विक्रीसाठी आहेत. काय किंमत सांगितली?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये प्रत्येकी किंमत सांगितली यांची. देणार कसे?
हा, देऊ अडीच हजार रुपये द्यायचे.
अडीच हजारांनी द्यायचे.
हा हा, घरचेच आहेत आमचे.
आपले घरचे आहेत का? होय. किती शेळ्या आहेत घरी?
या परत.
होय. अरे वा, खूप चांगले पिल्ले आहेत बघा, बिट्टल कुराचे आहेत. नंबर सांगताय काय मासतात का तुमच्या उपलब्ध?
हा, कायम कायम.
मग नंबर सांगा तुमचा.
घ्या ना, सत्तर सत्तावन्न झिरो पाच शहाऐंशी झिरो चार.
सत्तर सत्तावन्न झिरो पाच शहाऐंशी झिरो चार. पत्ता गावचा?
गोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
घोडेगावचे आहेत आणि यांच्याकडे नेवासा तालुक्यामधले आहेत. तर मित्रांनो, यांच्याकडे कायम स्वरूपी पिल्ले विक्रीला असतात. तर कोणाला पाहिजे असेल तर तिकडं घोडेगावला सुद्धा भेटतील. आता हा शिरूरचा बाजार आहे आणि हा बाजार दर शनिवारी असतो मित्रांनो शिरूर तालुक्यामध्ये. हो, काय किंमत सांगितली?
हा,
किंमत काय सांगितली यांची?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये प्रत्येकी. पाठबोकड आहे काय?
आठ बोकडे.
देणार कसे?
हा, या ना अडीच हजार रुपये.
पहा, यांनी तीन हजार किंमत सांगितली आणि अडीच हजार यांना द्यायचे. आपल्याकडे किती शेळ्या आहेत?
तीसशे काय
तीस शेळ्या आहेत. तुमचा पत्ता सांगताय का?
पत्ता चांगलं बघा.
चोंभूत, पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. तुमचा नंबर सांगा, तुमच्याकडे घरी सुद्धा येतील घ्यायला. सांगा बरं नंबर.
त्र्याण्णव छप्पन झिरो सहा एकोणऐंशी पन्नास, बाबुराव बरकडे, झोंबत म्हणून आहे.
तर पहा मित्रांनो, यांनी नंबर सांगितलाय आणि यांच्या घरी सुद्धा शेळ्या सुद्धा विक्रीला असतील. शेळ्या पिल्ले यांच्याकडे विक्रीसाठी असतात. तर त्यांनी सांगितलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, मिळून जाईल कोणाला घ्यायचे असेल तर.
हो, काय किंमत सांगितली? साडेचारनी किंमत सांगताय. द्यायचे कसे? चारनी. हा, चारनी द्यायचे. साडेचार हजार किंमत सांगितली. काय किंमत सांगितली? किंमत काय?
साडेआठ नी.
साडेआठनी किंमत सांगितली. द्यायचे कसे? पाच साडेआठनी किंमत सांगितली. मागितले कसे तुम्ही? तुम्ही कसे मागितले?
मागणे अजून मागील
नाही मागितले होय. व्यवहार चालू आहे त्यांचा, अजून मागितले नाही. तुम्हाला द्यायचे कसे? आठनी द्यायचे त्यांना आणि साडेआठ किंमत सांगितलेली आहे. काय किंमत आहे? किंमत काय सांगितली?
नऊ हजार रुपये.
नऊ हजार रुपये किंमत सांगितली. द्यायचा केवढ्याला?
साडेआठ लाख.
साडेआठला द्यायचा आहे. नऊ हजार रुपये किंमत सांगितली. राम राम राम. काय सांगितलं याचं?
याचे आहे साडेचार.
साडेचार. देणार केवढ्याला?
बोला बोला.
चार पर्यंत देऊ.
चार पर्यंत द्यायचं. साडेचार हजार रुपये किंमत सांगितली.
यार आलेले आमच्या आम्ही ब-
आले आले तुम्ही बघितले ना. काय किंमत सांगितली यांची?
यांचे साडेसात हजार रुपये सांगितले, पावणे सातने मागतात.
बर, हा, तुम्हाला किती घ्यायचे?
नाही म्हटलं भाऊ, सात सातशे वर काय द्यायचं द्या म्हणलं त्यांना.
पहा,
सात हजाराच्या वर काय द्यायचं द्या म्हणलं.
सात हजाराच्या वर यांची अपेक्षा आहे.
हा,
येणार नाही. Kailas Gawade goat farm.
अरे प- पत्र्या पे कडे.
दादा, काय सांगितली किंमत? काय किंमत सांगितली?
नंतर जोडीचं पंधरा.
जोडीचं पंधरा हजार सांगितले. देणार केवढ्याला?
बोलायचं मामा.
कमी सरस करून दादा देणार आहेत. हो, काय किंमत सांगितली? हा, किंमत काय सांगितली यांची? सात हजारांनी किंमत सांगितली. देणार कसे? साडेसातनी. सात हजार किंमत सांगितलेली आहे, तर कमी सरस करून मिळतील. हा, यांची काय किंमत सांगितली? काय किंमत सांगितली? सात हजार. यांची सात हजार रुपये किंमत सांगितली प्रत्येकी. साडेसहा हजारांनी त्यांना द्यायचे. सात हजार रुपये किंमत सांगितली. नमस्कार हो, काय किंमत सांगितली?
त्यांचे सांगते सव्वा सहा हजार.
सव्वा सहा हजार. देणार कसे?
सहा हजार.
सव्वा सहा हजार किंमत सांगितली, सहा हजारांनी देणार आहे. बोकड आहेत ना सगळे?
चार बोकडे एक पाट.
चार बोकडे एक पाठ आहे. मालक, काय किंमत सांगितली?
मला कुठे गेला? तिकडे ते बकऱ्यांकडे.
नमस्कार बाबा, नमस्कार. काय किंमत सांगितली याची? साडे अठरा. किती दिवसात जावळी? फायनल द्यायचा केवढ्याला? अठरा हजाराला यांना फायनल द्यायचा. चांगला जावळी आहे बघा. काय किंमत आहे? किंमत काय यांची? साडेआठ हजार रुपये किंमत आहे. देणार कसे? पाच साडेआठ हजार रुपये किंमत सांगितली, आठ हजारांनी द्यायचे त्यांना. काय किंमत आहे? पहा याची तेरा हजार रुपये किंमत आहे. देणार कितीला? अकराला मागा त्यात आणि यांना बारा घ्यायचे. खूप फुल बाजार भरलेला आहे. कोण आहे मालक? मालक कुठे गेलाय? मालक काय सांगितली किंमत त्याची? पहा बत्तीस हजार रुपये किंमत सांगितली. खाली ह्या तीन पाठी आहेत. देणार केवढ्याला फायनल?
फायनल तीस ला देऊ.
फायनल तीसला द्यायची. बत्तीस हजार किंमत सांगितली. हिची काय किंमत सांगितली?
तिचे बावीस हजार.
हिचं बावीस हजार. तीन पिल्ले.
दोन बोकडे
हिला सुद्धा तीन पिल्ले आहेत. किंमत सांगितली बावीस हजार. कमी सरस काही होईल का हिचं?
हा होईल थोडंफार.
थोडंफार कमी सरस होईल. चांगल्या शेळ्या आहेत दोन्ही पण.
बावीस हजार म्हणलं.
काय दिली ना सतराला घ्या.
हो, काय सांगितलं शेळ्यांचं?
छत्तीस हजार जोडी.
छत्तीस हजार रुपये जोडी. देणार केवढ्याला?
दोन्ही येणार.
दोन्ही यायला आहे. देणार केवढ्याला फायनल?
देऊ कमी करू हजार दोन हजार.
हजार दोन हजार रुपये कमी करून द्यायचे त्यांना. चांगल्या शेळ्या आहेत दोन्ही पण, गाभण आहेत. घरच्या आहेत का आपल्या? अजून किती वाडेगावान अजून किती शेळ्या आहेत घरी?
वाडेगाव नाही, तीन होत्या ते एक गेलं
होय.
पलीकडे.
हिची काय किंमत सांगितली? पलीकडची का? हिची काय सांगितली किंमत?
अहो ती इकडं आणा तुम्ही.
हा, पंधरा हजार रुपये किंमत सांगितली. देणार केवढ्याला? चौदा हजाराला द्यायची. पंधरा हजार रुपये किंमत सांगितली. तुमचा नंबर सांगताय?
अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेवीस शेहेचाळीस डबल झिरो.
पहा यांनी नंबर सांगितलाय. जर नाही खपल्या तर यांच्या घरी सुद्धा मिळतील. यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
हिची काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली हिची? वीस हजार. किती पिल्ले आहेत खाली? दोन पिल्ले आहेत. वीस हजार किंमत सांगितली. देणार केवढ्याला फायनल?
म्हणत ना दोन गड पडलेले
कमी सरस करून द्यायची त्यांना.
घेतलेलं घेतलेलं चांगलं होतं.
नमस्कार, काय किंमत सांगितली?
नमस्कार. किंमत सांगितली त्याची तेवीस हजार.
तेवीस हजार. देणार केवढ्याला?
वीस हजार. एक एकला पंचवीस एक एकला पंचवीस ला तवा नाही आले युट्यूबला.
होय,
ते इकडे ना मित्तल
तो ऐकला काय? कितीला? पंचवीसला.
पंचवीस.
काय किंमत सांगितली यांची? सव्वीस हजार. तिघांचे सव्वीस हजार सांगितलेत. देणार केवढ्याला फायनल? सव्वीस का?
ते सांगितलं होतं, पण आता तुमच्या तोंडाकडे बघून
होय, आपला यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे आपला.
आता काय कष्ट करून आपण का कष्ट करतो आणि त्याच्यामुळे जर आपल्याला चार अन्य नाही मिळाले.
हा हा. काय किंमत सांगितली शेळीची? दहा हजार रुपये किंमत सांगितली. देणार केवढ्याला? मागन तसं मग गिरायक पाच हजारला मागन, देणार काय पाचला? हो, मग तेच मी म्हणलं देणार केवढ्याला तुम्ही? दोन एक हजार रुपये कमी होतील अशी त्यांची इच्छा आहे. काय किंमत सांगितली? हा, तीस हजार जोडीची. कमी सरस काय? कमी नाही व्हायचे. पहा, तीस हजार रुपये फायनल किंमत आहे. कमी नांदायला गेली. कसे दिलेत? कसे घेतलेत?
कसं घेतलं सांगा.
अहो सांगा कसे घेतले?
बोल. पाच हजार दिले.
पाच हजारांनी घेतलेत. पहा सगळे
हे सगळ्यांनी सगळ्यांनी घेऊन हे वंगाडे हे पाच बकरे.
असं आहे काय? हां हां हां. पहा, हे पलीकडचे पाच हजारांनी घेतलेत त्यांनी. काय किंमत आहे यांची?
तेरी चांदी है बॉस, तेरी चांदी.
हा, अठरा हजार सगळ्यांची. देणार केवढ्याला? पंधरा. पहा, अठरा हजार किंमत सांगितली यांनी आणि पंधरा हजारला यांना द्यायची. पहा, शेळ्यांसाठी इतर प्राण्यांसाठी जे फायदेशीर असतं, गळ्यातल्या पट्टे वगैरे यांच्याकडे विक्रीला आहेत.
कुठले हो तुम्ही?
रामलिंग.
रामलिंग इथलेच आहे. किती की बाजार करताय?
आपलं तळेगाव हे सुपा.
तर पहा, हे दोन चार बाजार करतात. तळेगाव, सुपा, शिरूर या बाजारामध्ये असतात. तर कोणाला हे साहित्य उप पाहिजे असेल तर या बाजारच्या दिवशी नक्कीच तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर वगैरे काय?
आहे ना, नव्याण्णव साठ दोन दोनशे दहा दोनशे वीस.
नव्याण्णव साठ दोनशे दहा दोनशे वीस. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपणास हा सर्व बाजार मी फिरून दाखवलेला आहे. बघू शकता, खूप आवक झालेली आहे बाजारमध्ये. आणि मित्रांनो, हा बाजार शनिवारच्या दिवशी असतो. सकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत हा बाजार चालतो मित्रांनो. सकाळच्या सहा वाजताच बाजारामध्ये आवक चालू होते. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा आपणास हा बाजार दाखवलेला आहे. तर माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचा आहे. आणि नवीन जर व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.